कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजन पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन. हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. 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 मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण में.
जामसंडे बाजारपेठेत हांव आणि जामसंडे बाजारपेठेत ना आता उजवीकडे वळलाव ना, आता मी खाक्षीच्या मार्गाकडे आहे म्हणून उजवीकडे म्हणतोय. उजवीकडे वळलाव की अकडी बेलवाडी, परत भटवाडी वगैरे हा. तर ह्या जा मंदिर हा तर भटवाडीमध्येच हा. तर आता आज तुमका मी त्याचा दर्शन घडवतलंय. हे बघा, आता आपण हे पोचलेले आहोत भटवाडीत आणि गाडी पार्क केली हया आणि आता आपण जातलो काय आपल्या श्रीरामांचा मंदिर बघू. आणि त्याचो खूप मोठो इतिहास हा आणि तो आपण इतिहास थंयच गेल्यावर थंयनाच जाणून घेऊया. तर नक्की हो व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण आपल्यासाठी व्हिडिओ केलेलो. तर चला जाऊया, श्रीरामांची भेट घेऊ. दर्शनाक येतास ना तर जरा रस्तो थोडंसो खराब हा आणि उतार जरा मोठो हा, त्याच्यामुळे जरा सांभाळून यावा. आम्ही आता गाडी हय पार्क केली हा आणि मंदिर हा ह्या साईड का. तर चला माझ्याबरोबर जाऊया आपण दर्शनासाठी. आणि ही हा भटवाडी, भटवाडीमधला राम मंदिर एकच आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणाकही विचारलास, अगदी तुमका दर्शनासाठी येवचा असात, जामसंड्यात उतारलास, रिक्षावाल्यांका विचारलास भटवाडी राम मंदिर, तर तुमका बरोबर हय घेऊन येतले. तर एकदा गाडीचो गेर टाकून ठेवते कारण उतारा ना. तर जाऊया.
एकदम तुमका असा फुल गावचा लुक येतला, कारण घराबिरा बघा मस्तपैकी जशी असतात. आता कसं शहरीकरण झाला त्याच्यामुळे बहुतेक घरा स्लॅबची इली आहेत, पण असे असे काय काय गाव आहेत ना, तर तुमका अजूनही जा आपला जुना कोकण हा तर तुमका अनुभवता येत. ते बघा गवताचे कसे हे मांडून ठेवलेले आहेत आणि सकाळची सगळ्यांची कामं चालू आहेत. जरा मोबाईल हलतलो कारण पायरी उतारतोय. एक हय, चला जाऊया राम मंदिरात. ते बघा आपण चालला आता श्रीराम मंदिर शोधत. मी पण पहिल्यांदाच येतो इकडे, त्याच्यामुळे माकाही माहीत नाही. आम्ही पण विचारित विचारित जात आहोत, पण जावचा हा कारण कशा आहे तर श्रीरामांचा दर्शन घ्यायचा. शोधत शोधत आम्ही आता अकडी लाव आणि हयच खाली मंदिर वाटता, ते जुनं मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. मित्रांनो आता आपण त्या मंदिराच्या परिसरात पोचलेलो आहोत आणि तुम्हाला तर माहीत आहे आज तारीख आहे 10 तारीख. ही 10 तारीखची शूटिंग आहे, 10 सॉरी, तर आज आहे 20 तारीख आणि ही 20 तारीखची शूटिंग आहे, 20 जानेवारी. आणि तुम्हाला तर माहिती आहे 22 जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीराम स्वारींची मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे, मंदिराला सुरुवात होणार आहे, उद्घाटन होणार आहे. तर हा प्रत्येक भारतीयासाठी, प्रत्येक सनातनीसाठी, प्रत्येक हिंदू धर्मातल्या आणि प्रत्येक भारतीय वासींसाठी हा खूप मोठा गर्वाचा क्षण आहे. तर आपण तर आता तिथे जाऊ शकत नाही, तिथे जाऊन गर्दी वाढवण्यापेक्षा जिथे काय आहे आपल्या गावात म्हणा किंवा आजूबाजूच्या गावात, ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हीच असंच आम्ही आता हे जे भटवाडीमध्ये राम मंदिर आहे तिथे आपण दर्शनासाठी आलो आहे, जेणेकरून तुम्हाला पण ते दर्शन होऊन देत आणि आपल्या गावातल्या एका मंदिराबद्दल म्हणजे ज्यांनी आतापर्यंत कोणी एक्सप्लोअर केलं नाही अशा काही ठिकाणी जाऊन आपण हे एक्सप्लोअर करतो आहोत. तर चला घेऊया श्रीरामांचं दर्शन आणि मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करतो आहोत. जय श्रीराम. 22 तारखेला जे आपला सगळ्यांचा उत्सव आहे त्याच्यासाठीच आता हे मंदिर सजतं आहे, बघू शकता तुम्ही.
धडकन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है. तू ही सिया का राम, राधा का तू ही श्याम, जन्मों का ही
मंदिरात येतला असता तुमका आधी दर्शन होतला ते आपले हनुमान स्वारी, जय श्रीराम. आणि दुसरे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, जा प्रत्येकाचा दैवत हा, तर त्यांचं दर्शन तुमका पहिला घडतला. आणि मधीच हा श्रीरामांची मूर्ती आणि त्या मूर्तीबद्दल आणि ह्या मंदिराबद्दल आता थोडक्यातच आपण जाणून घेणार आहोत. याचा इतिहास हे कधी म्हणजे मी स्वतः इथे राहून मला आज समजलं आहे, तर त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना हे माहिती पण नसेल, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि जो कोण हा व्हिडिओ बघतोय त्यांनी हा जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येक माणसाला समजलं पाहिजे की आपल्या गावामध्ये काय आहे ते. तुमका पण अक्षता मिळाले की नाही ते सांगा. राम मंदिराचे आपल्या अयोध्याचे आमच्या घरी पण इलेले आहेत आणि सगळ्या प्रत्येकाच्या घराघरात हे पोचलेले आहेत. तर हे बघा, हा आहे मंदिराचा गाभारा आणि खूप असं उत्तमरित्या असं सजवलेलं आहे मंदिर. आणि आता आपण आहोत अगदी श्रीराम स्वारींच्या समोर. तर बघा दोन्ही बाजूला मी तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणेच. आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय, पण आता हे आपण त्यांनाच बोलूया जे इथे अगदी आधीपासून इथे यांची सेवा करत आहेत आणि त्यांची पूजा अर्चा दिवसाचा जो दिनक्रम आहे त्यांचा, पूजा करणे सगळं करणे, त्यांच्याशी आपण थोडक्यात बोलणार आहोत. पण त्याच्या आधी आपण थोडक्यात इथला लुक घेऊया, काय काय आहे आतमध्ये, कोणता कोणता देव आहे ते ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊ आपण. पण एक थोडा सिनेमॅटिक तुम्ही एन्जॉय करा इथे.
मीरा का तू भजन भजते हरि पवन, तुलसी में भी लिखी ये बात है। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
बघा आपल्याबरोबर आता ह्या काकी आहेत. काकी, नाव कसं तुमचं?
मंगला माधव रानडे.
मंगला माधव रानडे म्हणून आहेत. आणि ही जी देवळाची काय साफसफाई म्हणा, त्यांची पूजा अर्चा ह्या तुम्हीच करत असता ना?
हो हो, आमचा नातू करतो.
बरोबर बरोबर. आणि हे तुमच्या पिढ्यानपिढ्या तुम्हीच हे करताय?
अगदी 21वी पिढी.
21वी पिढी.
21वी.
तर काकी मला फक्त एवढं सांगा की साधारण अंदाजे, आता काय आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही, पण अंदाजे ह्या मंदिराला किती वर्ष झाली असतील?
या मंदिराला म्हणजे हे पूर्वापार सांगते तुम्हाला 500 वर्ष म्हणतात, पण आधी कमी तरी मी 350 वर्ष असा मला इतिहास कळलेला आहे.
बरोबर
350 वर्षापूर्वीपासून हे इथे रानडे सगळं करताय.
बरोबर बरोबर.
पिढी जात पिढ्या पिढ्यान पिढ्या पिढ्या हा, हो हो
पिढ्यानपिढ्या ते करत आहात तुम्ही सेवा त्यांची. तर याच्यामध्ये बऱ्याच की मूर्त्या दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये आम्हाला सांगू शकाल का की?
हो. हा, हे राम पंचायत सिंहासनी राम आहे. राम मांडीवर सीता घेतलेली.
बरोबर.
हा, सिंहासनी राम.
जय श्रीराम.
हा मारुती.
हे बघा, इथे हनुमान स्वारी आहेत.
हा हा हनुमान. महालक्ष्मी. हा हा, महालक्ष्मी.
इथे काय?
गणपती. हा, हे राम पंचायतन हा काळभैरवाची मूर्ती. आणि हे विठ्ठल, हे बारीक सारीक सगळे विठ्ठल रखमाई.
बरोबर बरोबर. आणि हे बरोबर.
हे राम पंचायतन आहे. हा आमचं कुलदैवत व्याघ्रेश्वर.
व्याघ्रेश्वर.
व्याघ्रेश्वर कुलदैवत रानड्यांचा. आणि हा इथे मोठा नाग आहे, म्हणजे ह्यात आहेच तो पूर्वीपासून.
बरोबर.
त्याची मूर्ती आहे, म्हणजे तो दिसतो असा त्याला.
मग हा ठिकाणदार म्हणू शकतो का आपण त्याला?
हा ठिकाणदार. हा, तसंच जर काय चूकमाग झाली तर दिसतो सुद्धा.
बरोबर. दिसतो. बरोबर बरोबर.
हो. गोपाळ कृष्ण.
आणि
हे सगळे आतले देव हे सगळे.
हो हो हो. आणि इथे हे हा जो फोटो दिसतोय ते त्यांच्याबद्दल कोण आहेत ते, म्हणजे काय सांगू शकाल त्यांच्याबद्दल?
हा, त्या माझ्या सासूबाई आहेत.
बरोबर.
हा, त्या जाऊन सुद्धा आता 45 वर्ष आली.
म्हणजे
म्हणजे आता जर त्या असत्या तर 150 वर्षाच्या असायच्या.
हम्म, हम्म, हम्म. अरे बरोबर.
हा.
बरोबर. तर खूप छान असं तुम्ही मंदिर ठेवलं आहे.
हो हो.
आम्हाला पण, मलाही, आम्ही देवगडमध्ये राहून आम्हालाही या मंदिराबद्दल काहीच माहिती नव्हतं.
हा हा. होय ना, बघा.
पण आमचंच भाग्य आहे की 22 तारीखच्या आधी आम्हाला हे शूट करायला मिळतं आहे.
हम्म. ह्या अक्षदा अयोध्येतून.
तर ह्या तुम्हा प्रत्येकाच्या घरोघरी तर गेल्याच असतील, या कलश अक्षता आहेत ज्या
हो. हा, कलश अक्षदा कलश.
आमंत्रण गेले 3 दिवस आमंत्रण केले.
अयोध्येमधून आलेल्या आहे.
कलश घेऊन आले होते मोठे ते अजित गोगटे वगैरे हे त्याचे एक 25-30.
बरोबर. आणि 22 तारखेला इथे कार्यक्रम आहे
हो, मोठा मोठा भव्य.
कार्यक्रम हो.
आणि त्या कार्यक्रमासाठी पूर्ण जी भटवाडी आहे ती सगळे परीने प्रयत्न करतायत, सज्ज करतायत.
हो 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 हो. अगदी सज्ज झालेली आहे सगळे आणि सगळी जण मिळून करतायत त्याला.
आणि खरं म्हणजे हे आपल्या हिंदू धर्मासाठी किंवा सनातन धर्मासाठी खूप अशी गर्वाची गोष्ट आहे.
हो हो. अगदी बरोबर. आणि असा हा सोहळा होणार नाही पुन्हा.
आणि जे नाही हो का की की आपण असताना या मंदिर बघता आपण, त्या मंदिरासाठी बऱ्याच जणांनी आपले प्राण गमावलेले आहेत, तर त्यांचा आज सार्थक झालेला असा.
होय होय. हो हो.
हो, खरंच खरंच.
हा.
आणि 22 दिवस आहे असा पुन्हा येणं नाही.
मी आज इथे 22 वर्ष काम करते.
नाही आहे ना. हो हो हो.
इतका तो भाग्यवान असा पुण्यवान दिवस आहे.
पुण्यवान हो.
तर काकी खरंच धन्यवाद, तुम्ही आम्हाला छान अशी माहिती दिलीत, खूप बरं वाटलं ऐकून.
हो हो हो.
आणि तुम्ही ही जी हे करताय ते पण बघून खूप बरं वाटलं, म्हणजे कोणतरी सेवा करताय ना, खूप बरं वाटलं.
सेवा कायम सतत चालू आहे. पूर्वी आमचे मामंजी करायचे, नंतर हे करायचे, तर मुलगा करायचा आणि आता तो नातू कायम करतो.
म्हणजे त्यांनाही आवड आहे तर.
आवड.
हो.
बरोबर.
तर चला मित्रांनो, तुम्ही आता बघितलं त्याच्यातल्या मूर्ती पण कोणत्या कोणत्या मूर्ती आहेत ते पण तुम्हाला मी दाखवल्या. तर आता तुम्हाला बाहेरून एक दाखवतो मंदिर कसं आहे ते आणि आपण थोडेफार सिनेमॅटिक आपण याच्यामध्ये एन्जॉय करूया. नाव कसं म्हणालात?
शुभांगी सुभाष ठुकरू.
टुकरुल. तर तुम्ही इथेच या भटवाडीतच राहता ना?
भटवाडीत. हां, इथे शेजारीच माझं घर.
बरोबर. तर तुम्हाला कसं वाटतं जे आपलं आता 22 तारखेला राम मंदिर बनतंय? हा प्रश्न म्हणजे चुकीचाच आहे, सगळ्यांना आनंदच वाटणार आहे.
हो, आनंद हो.
तर इथे काय काय कार्यक्रम ठेवला आहे 22 तारखेला तुम्ही?
इथे आपल्या वाडीतली भजनं आणि महिलांची म्हणजे हे काढणारच ना.
हां, बरोबर, रॅली रॅली आणि महाप्रसाद पण असणार ना?
हो, हा महाप्रसाद पण आहे.
तर मित्रांनो, कोणाला इथे त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर कोणालाही असं काही नाही वाडीपुरतं, तुम्ही येऊन इथे सहभागी होऊ शकता.
सहभागी हो सगळे आमच्या वाडीतले. नाही नाही, सगळं आपले आपले हे वाडी आहेत ना, ती सगळी सहभागी आहेत.
आणि हे सगळी हे जे सगळं करतायत ही भटवाडी सगळी मिळूनच करताय ना?
हा, सगळे सगळे सगळे, हा भटवाडी मिळूनच सगळे करतात.
बरोबर, चालेल.
हां.
तर मित्रांनो, ऐकलात तुम्ही की सगळेजण खुश आहेत, सगळेजण आनंदी आहेत, कारण तुम्हाला माहीत आहे 22 तारखेला काय आहे ते मी सांगायची गरजच नाही आहे. तर तुम्हाला जर आता तिकडे तर आपण जाऊ शकत नाही एवढ्या लांब, कारण तिकडे कसं आता ह्या वेळेला जाणं म्हणजे चुकीचंच आहे, कारण तिकडे गर्दी करून आपल्याला हे करायचं नाही आहे. तर जिथे जिथे राम मंदिर आहे तिथे तिथे आपण जाऊन तो उत्सव साजरा करायचा आहे. ज्यांना जवळ नाही आहे त्यांनी घरामध्ये अगदी दिवाळी आपल्यासाठी ही दिवाळीच आहे, तर दिवाळीसारखा तो उत्सव साजरा करायचा आहे. तर आता तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्ही जामसंड्यामधले असाल आणि तुम्हाला जर राम मंदिराच्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं असेल, महाप्रसादाला यायचं असेल, दर्शनासाठी यायचं असेल तर तुम्ही भटवाडीमध्ये येऊ शकता. इथे आल्यानंतर कोणालाही विचारा राम मंदिर कुठे आहे, तुम्हाला ते अगदी सांगतीलच. आणि जर रॅलीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर सकाळी 7:30पर्यंत तुम्ही इथे या, तुम्हाला सगळं मिळणार आहे, सगळं सहभागी होता येणार आहे. तर चला मित्रांनो, थोडंफार तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. मंदिराचा बाहेरचा परिसर इथे सगळीकडे बघा, वरती पडदे विडदे तोरणा बिरणा लावून सगळं सुशोभित करण्यात दिलेला, लाइटिंग वगैरे लागलेली असा. तर आपल्या देवगड तालुक्यातील जेवढे हत आणि बाहेरचे पण ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघता त्यांनी मी न सांगता हा व्हिडिओ त्यांनी शेअर करू गयो, कारण सगळ्यांका समजून देत हा मंदिर खंय आता हनुमान स्वारींची. हे बघा इथे जी बाहेर आता मंदिराच्या बाहेर म्हणजे बरोबर हे मंदिर समोर आहे आणि राम स्वारींकडे बघताना इथे हनुमान स्वारी पण आहेत. तर ही मूर्ती जी आहे ती हनुमान जयंतीला इथे हनुमान जयंती साजरी केली जाते. तर ही इथे मूर्ती आहे, त्याची पण पूजा अर्चा केली जाते आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याची जोपासना केलेली आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारचं हे मंदिर आहे. कारण असं बघा तुम्हाला बाहेरून वाटणार नाही, आम्ही थोडंफार शोधायला आम्हाला वेळ गेला, कारण असं घर टाईपच दिसतंय. पण नंतर मग हा झेंडा बघितला आणि मग इथे आलो आणि खूप आतमध्ये जेव्हा गेलो आम्ही आणि ती जी म्हणतात ना अनुभूती येते ती तुम्हाला कसं मी असं व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष यावं लागेल. तर एवढं भारी अनुभव होतो ना, मस्त वाटला, मस्त दर्शन झालं आणि खूपच म्हणजे इतकी वर्ष आम्हाला का माहीत नव्हतं हेच मला समजत नाही आहे. तर खूप बरं वाटला आपल्याच गावातला मंदिर बघून.
तर मित्रांनो एवढंच सांगेन, जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांपर्यंत जाऊन दे की आपल्या गावात पण राम मंदिर असा. कारण माका पहिल्यांदा समजला, कारण म्हणजे तुम्ही माझ्यावर हसाल, पण खरंच माका माहीत नव्हता जा हा तर हा, पण आज दर्शन घेऊन माका लय बरा वाटला. तुमका पाळणो दिसता ह्यो श्रीराम स्वारींचो पाळणो, म्हणजे जो रामनवमीक जो उत्सव होता जो 9 दिवस तो तेव्हा ह्यो पाळण्याचो ह्या केला जाता. रामलला ह्याच्यामध्ये ठेवून झोके वगैरे देण्याचा का तेव्हा ह्यो सगळं जो उत्सव असता तो ह्यावेळी केलो जाता. तर ह्यो असा तो पाळणो. कसा वाटला या मंदिर या माका नक्की कमेंटमध्ये कळवा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहू विसरा नको. कमेंट बॉक्स पूर्णपणे फुल हो कयो जय श्रीराम माका फक्त दिसाक येत आहे. जो जो ह्यो व्हिडिओ बघित त्याची कमेंट त्या व्हिडिओवर येऊकच होई आणि मंदिर कसा वाटला ता पण सांगाक विसरा नको. चला तर भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय श्रीराम, जय सद्गुरू.